दाजी, तुमच्या बी खिशाला जळलं का?
बोला. हां.
तुमचा मोठा मेहुणा आहे का?
हां.
त्याला आपण म्हणू.
बरं बरं मग.
चला, तुमची तरी काय हाल खिशाला जळ.
बरं बरं.
चला चला, तुम्ही फक्त हो हो करा.
बरं बरं.
आणि ते तर चांगलं तगडं होतं बेटे.
अय होय रे, ते दाजीला मटण खायचं होतं,
काय? मग
तर मग काय करायचं?
त्यांनी मला थोडंच म्हणले, तुला म्हणलेत ना.
ते काय तुलाच म्हणाय आलेत
बारका मेवणा खचायला लागला ना.
तुला म्हणलेत, मला म्हणले असते मी लगेच जाऊन आणलं असतं ना. तुला म्हणले ते मला.
मग, ते काय तुलाच म्हणाय आलेत ते आता. कारण माझ्याकडं मला म्हणले ते, तर मी म्हणलं माझ्याकडे जरा माझी तंगाई चालू आहे.
हं. चांगलं चालू.
तर दाजी म्हणले मग काय अडचण नाही, मी आणतो. म्हणलं तुम्ही कायला पाहुणे माणसं इथं,
हां,
हो.
आमचा मोठा भाऊ आहे म्हणलं जिवंत आज.
नाही पण ते तुला म्हणले ना, मला इकडं जर डायरेक्ट आले असते तर मी लगेच म्हणलं असं मी आणतो बसा तुम्ही एक 10-15 मिनटं घरी.
मग ते काय डायरेक्टच यायला लागले तुझ्याकडे आता.
नाही ना, आधी आधी तिकडं आले ना तुझ्याकडं.
माझ्याकडे आले ते, माझ्यापाशी त्यांनी प्रस्ताव मांडला, पण आमच्याकडं कसं आहे, आमचं बजेट आणखीन हे आलेलं नाही.
हां, सांगू नको काय मला. हां हां,
हं.
त्या बजेटच्या हिशोबाने आम्ही ते प्रस्ताव ठोकरून दिला.
तू काय कर, ह्या बंडू मागून पैसे घे, 500 रुपये किती दिले ना, घेतले ना त्यांच्याकडून.
तर
त्यांना रविवार बसत 600 रुपये द्यावे लागतील.
अरे पण मोठा भाऊ कारभारी असतो रे घरातला.
अंगास, अरे मोठा भाऊ म्हणजे कोण असतो?
मोठा मेहुणा आलाय, मोठा भावानी काय
अहो का,
अंगास.
त्याचा इंतजाम करावा.
अहो कारभारी असतो पण सगळं, मग कारभारी असतं सगळं यांनी आणून द्यायला पाहिजे ना माझ्यापाशी.
हो.
अरे मग देतेत ना, तुझ्यापाशीच आहे सगळं. तू असं लपवू नको काही गोष्टी.
हो, सगळं तुझ्यापाशीच आहे.
लपू नको
तू कोण आहे तू? अरे भाऊ म्हणजे घराचं काय असतं एकदम
तू, जरा तू थांब नको इथं सकाळ सकाळ.
तुझं कर्तव्य तुझं का पार पाड ना.
पिल्लर आहे तू, घराचा पिल्लर तू आहे. आम्ही काय, आम्ही मधला मुरुम आहेत.
बाहेर हो, पालाच्या बाहेर हो.
मुरुम का बदल येऊ शकतो, पण पिल्लर जातो.
अरे बाबा पालाच्या बाहेर जातोय पण त्याचं बघ ना काय ते.
पण ते
पण मी ना अजिबात नाही काय सांगायचं नाही आपल्याविषयी काय. चल निघ लवकर.
अरे ते दाजी का बेटे इथं आलेत आपल्याकडं, ते तुला म्हणायला लागले दाजी, त्याला म्हणा एकदा तुम्ही.
तुला म्हणले ते, मला नाही म्हणले. नाही नाही नाही, मला म्हणलेच नाही. तो बळच नको म्हणाला हो.
हे पटलं नाही.
म्हणाला काय आता समोरा समोरच आहे.
मला
समोर समोरच आहे बेटा, तू बेटा येड
बळच मला.
अरे बाबा तसेच नियमाने तू भाज्या ऐकितोस, मग
करलेला.
हा, भाजी आहे का?
त्याला कोणची भाजी पाहिजे ती ना आज.
भाजी आहे, घे ना त्याला म्हणा.
भाजी नाही ना,
पाय का.
मग ती बी भाजीच आहे ना रे. होय.
हा हो.
भाजी कोण खातंय?
हा
मग तू काय कर, आम्हाला कोथिंबीर, पुदिना, अद्रक आणि लसूण दे.
हा हा, बरं ते ठीक आहे, देतो.
हो हो.
तेवढं देशील ना?
हो देतो ना.
हा, दे मग.
का आधीच काय?
आता दे ना मग, लगेच आम्ही जातो.
अरे घेऊन तर ये ना आधी.
एक एक किलो दे सगळं.
काय
हो.
हो दाजी, एक एक किलो.
एक एक किलो
एक एक किलो. मग उरलेलं आपल्याला भेटवायला काही घरला न्यायला.
आपण ते एक एक किलो मधलं पाऊन पाऊन किलो विकून त्याचं मटण आणू मस्त पैकी.
हो, तसंच जमते.
सगळं मिळून तुला पाव किलो भेटेल बघ सगळं मिळून.
हा दी, पाव किलो दी.
आधी घेऊन ये पण लवकर.
काय मटण बिटन आम्ही आणू, तू फक्त पहिले पैसे दे ना ते मटणाला थोडीफार.
आण. मी नाही देत, मला खायचं बी नाही आणि मला तुमच्या पार्टीमध्ये यायचं बी नाही यायचं.
का खायचं नाही ना? बरोबर का?
तुमच्या पार्टीमध्ये येणार बी नाही मी. हा हा,
तू जर तिकडं आला बी तर तुला मी फक्त हाडकं देईन.
हो.
मग घाल माळ बनव, घाल माळ, इथून पुढं पाव मागत नाही.
हा, आम्ही चाबून पडलेले हाडकं तुला खावं लागतील.
मला खायची गरज नाही. तोच खा, तोच खा, तोच खा.
होय दाजी, तू फक्त तिकडे ये, तुला दाखवतो मग.
हा बघू सीजन.
चला दाजी, गरज नाही आपल्याला.
हो हो.
चला.
दाजी काय गरज नाही, तुम्ही तुम्ही तर करणार ना खर्च.
हा
हो हो, चला.
चला, काय विषय नाही.
हा, असंच केलं बेटा तो
चला चला.
हा.
लोकांचे घर घालले पक्का.
दाजी म्हणले शेवटला मी आहे.
हो.
हा, माझं नको मन नको जातो.
ते फक्त आपले मन बघत होते, त्यांनी कळलं आता त्यांना कोण खर्च करतं आणि कोण नाही ती.
हो.
हो कळलं कळलं.
दाजी शेवटला तुम्ही आहेतच का नाही?
आहेत आहेत आहेत.
कोण दाजी काय?
हो हो.
हा मग ते आमचं आम्ही बघू काय द्या.
आज तू दिला पैसे आराम कर. हा हा, निघ निघ लवकर
हो दाजी
चला
निघ निघ.
चला.
चला.
हा.